एखादं मिशन राबवायचं असेल तर ते सांगून राबवलं जात नाही. पण एक मात्र निश्चित आहे की माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केलंय त्याच्यासाठी मिशन राबवण्याची आवश्यकता नाही. काही लोकांना कळून चुकलेलं आहे की आता वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली चालते. त्याच्यामुळे अनेक लोक संपर्कामध्ये आहेत हे निश्चित आहे आणि त्यांचा टप्प्याटप्प्यानं प्रवेश होणार आहे हे देखील निश्चित आहे. आणि माझ्यावर अजिबात टीका होत नाही. मी ज्या दिवशी सांगितलं होतं त्या दुसऱ्या दिवशी रत्नागिरीमध्ये तो कार्यक्रम करून दाखवलेला होता आणि आजही या मुद्द्यावर मी ठाम आहे. मी नव्वद दिवसामध्ये हे प्रवेश होणार होते असं सांगितलेलं होतं. दुसऱ्या दिवशी किंवा चोवीस तासामध्ये प्रवेश होणार असं सांगितलं नव्हतं. कदाचित आपला गैरसमज असेल. मी असं म्हटलं होतं की येत्या नव्वद दिवसामध्ये दहा ते बारा माजी आमदार युबीटी आणि महाविकास आघाडीचे हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत. तर या बाबतीमध्ये मला असं वाटतं की एखादं मिशन राबवायचं असेल तर ते सांगून राबवलं जात नाही. पण एक मात्र निश्चित आहे की माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केलंय त्याच्यासाठी मिशन राबवण्याची आवश्यकता नाही. काही लोकांना कळून चुकलेलं आहे की आता वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली चालते. त्याच्यामुळे अनेक लोक संपर्कामध्ये आहेत हे निश्चित आहे आणि त्यांचा टप्प्याटप्प्यानं प्रवेश होणार आहे हे देखील निश्चित आहे.
मात्र मागास आपण दोनशे तीन दिवसामध्ये पक्षात प्रवेश होईल असं सांगितलं होतं. त्यामुळे आता कुठेतरी टीका होत आहे आपल्यावरती, तुम्ही हवेमध्ये हे दावा केला.
आणि माझ्यावर अजिबात टीका होत नाही. मी ज्या दिवशी सांगितलं होतं त्या दुसऱ्या दिवशी रत्नागिरीमध्ये तो कार्यक्रम करून दाखवलेला होता आणि आजही या मुद्द्यावर मी ठाम आहे. मी नव्वद दिवसामध्ये हे प्रवेश होणार होते असं सांगितलेलं होतं. दुसऱ्या दिवशी किंवा चोवीस तासामध्ये प्रवेश होणार असं सांगितलं नव्हतं. कदाचित आपला गैरसमज असेल. मी असं म्हटलं होतं की येत्या नव्वद दिवसामध्ये दहा ते बारा माजी आमदार युबीटी आणि महाविकास आघाडीचे हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत आणि त्याच्यावर आजही मी ठाम आहे.
एस एस टीचं
आणि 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 आजही ठाम असताना लोकप्रतिनिधींना रिअलाइज झालेलं आहे की एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे युबीटी पेक्षा अतिशय चांगलं आहे, संवेदनशील आहे, भावनाप्रधान आहे आणि अनेक लोक संपर्कात आहेत हे आजही मी सांगतोय ना.
एस टी चा विभाग तुमच्या वाट्याला आहे म्हणून त्याचं अध्यक्षपद जे आहे ते परिवहन सचिवांकडे देण्यात आलेलं आहे.
याबाबत मला असं वाटतं की कालच राज्याचे परिवहन मंत्री म्हणजे काल रात्रीच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींना भेटलेले आहेत आणि या संदर्भातली परिवहन मंत्र्यांची भावना देवेंद्रजींनी ऐकून घेतलेली आहे.
नागपूर शहरामध्ये तुम्ही आलेला आहात आणि नागपूर शहरातून टीका तुमच्यावर झाली होती. तुमचे खास मित्र नागपूरमध्ये आहे आणि तुमच्या विरोधी पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार, त्यांनी तुम्हाला एक ऑफर दिली होती की uday samant आणि मी दोघंही भाजपमध्ये प्रवेश करतो, त्यामुळे चहा चहा नाश्त्यावर काही पोह्यावर काही विजय भाऊची तुमची काही भेट आहे का?
नाही, विजय वडेट्टीवार हे माझे अतिशय चांगले मित्र आहेत, राजकारणाच्या पलीकडचे मित्र आहेत.
परंतु त्यांना ब्रीफिंग करणारी जी लोक आहेत ती चुकीची आहेत. मला असं वाटतं की आपल्या पक्षामध्ये काय झालेलं आहे, आपल्या पक्षाची परिस्थिती काय झालेली आहे, आपल्यामध्ये कशा पद्धतीनं प्रदेशाध्यक्षपदासाठी वाद आहे, हे पहिलं सोडवलं पाहिजे ना. आमच्या पक्षात काय आहे, uday samant बरोबर किती आमदार आहेत, मी पहिल्यांदा देखील सांगितलेलं आहे आणि पुन्हा एकदा नागपूरमध्ये सांगतो की मी माझ्या मर्यादा ओळखून राजकारण करतो. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आम्ही सगळे गुवाहाटीला जाऊन पुन्हा एकदा मंत्री झालेलो आहोत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या राजकीय प्रवासामध्ये कुठेही त्रास होईल असं कुठचंही कृत्य आमच्या कोणाकडनं होणार नाही. आणि तुम्हाला हे पण मी सांगितलं की हे बालिश राजकारणी आहेत. म्हणजे आपण शाळेमध्ये असताना, शालेय जीवनामध्ये असताना मी अनेक वेळा सांगितलंय की हा माझ्याबरोबर हसला नाही, तो त्याच्याबरोबर गेला म्हणून भांडणं लावायची. एवढे काय बालिश आम्ही नाही आणि म्हणून बालिश राजकारण कोणी करू नये.
हो, मी
गुलाबराव गुलाबराव पाटलांनी असं म्हटलंय की जर अजितदादा आमच्यासोबत आले नसते तर शंभर आमदार आणखी येणार होते. नेमकं त्यांना काय म्हणायचं आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या वर चाललंय का?
आता आपल्याला चाललंय
लेटेस्टला शंभर आमदार आणखी म्हणायचे होते.
का म्हणून गुलाबराव पाटील साहेबांना काय म्हणायचं होतं हे त्यांनाच आपण विचारलं पाहिजे. माझी त्यांची हे वक्तव्य झाल्यानंतर भेट झालेली नाही, त्याच्यामुळे त्यांच्याशी चर्चा करून मी सांगेन आपल्याला.
उद्धव उद्धव ठाकरे म्हटले की मी पुन्हा येईल हे सांगणार नाही, पण मी येत राहील. देवेंद्रजींना टोला लगावला.
आता कधी येणार? समोर तर काय कधी येण्याची चिन्हच दिसत नाहीत, कारण दोनशे सदतीस आमदार घेऊन आम्ही सत्तेवर आलेलो आहोत. लोकसभेला जो काही फेक नरेटिव्ह सेट झाला होता त्याचं उत्तर आम्ही विधानसभेमध्ये दिलेलं आहे. तर मला असं वाटतं की काय कार्यकर्त्यांना मॉरल सपोर्ट देण्यासाठी, त्यांची ताकद वाढवण्यासाठी हे बोलणं ठीक आहे, परंतु मला तर असं कुठं दृष्टिक्षेपात आता दिसत नाही की ते परत येतील.